सेवे लागी सेवक झालो झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी
सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, झालो, सेवे लागी सेवक झालो.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवेरू. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवेरू.
अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वेरो अवेरो, यावरी न करावा वेरो, यावरी न करावा अवेरो.
अनुरेणू मध्ये ब्रह्म व्यापिले लय उत्पत्ती समान, माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महान, प्रगटला योगी महान. ओ म्हणून लावा अंगारा, म्हणून लावा अंगारा, सामर्थ्याने गजाननाच्या, सामर्थ्याने गजाननाच्या, संकट जाई माघारा.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते,
मस्तक
पायावरे वारकरी संताच्या.
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पावल्या नाही खेळलं तरी चालतील, पण टाळ वाजवा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
तुझ विन कोणा शरण जाऊ नारायणा. लावून घ्या इथं. द्या स्वर. ऐसा न देखे मी कोणी दुजातीही त्रिभुवनी. संप्राप्त कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकोबाराय श्री महाराजांचा अत्यंत गोड अत्यंत प्रसिद्ध असलेला चार चरणाचा भक्ती क्षेत्रामध्ये केलेल्या निवडीचं प्राधान्य तुकोबाराय या अभंगात व्यक्त करतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या श्री तुकोबारायांच्या कारण कारण करुणा वरुणालय जगदाधार रुक्मिणी प्राण संजीवन असलेल्या भगवान श्री पांडुरंगाच्या मंदिराचा वर्धापन दिनाचा भव्यदिव्य सोहळा आपल्या या कर्जत राशीन परिसराच्या मध्यावर असलेलं, इथं कोणतं गाव नाही, तर पोरांना कोणीतरी आवाज द्या जरा. गाव नाही पण वस्तीवर भक्तीचा मळा फुलवण्याचं काम आदरणीय माऊली महाराजांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याची प्रतीती तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आहे की इथं असं वाटतं एखाद्या फळावरती कीर्तन चाललेलं आहे पंढरी क्षेत्रामध्ये, इतका आनंद आहे. फळावरचं कीर्तन असंच असतं, अधिष्ठान आहे तिथं फळाचं कीर्तन असतं. कीर्तन ऐकायला ज्ञानोबाराय आहे, तुकोबाराय आहे, त्यांच्या चरणावर सेवा आपले शब्द तोडके मोडके समर्पित करण्याचा विवेक आपल्याला त्यावेळेला मिळतो. कृपा करून घेतात, शब्दाची सेवा आपल्याकडून करून घेतात. रागाने का होईना द्वेषाने का होईना, बरं नसताना का होईना, देहात अवसान नसताना का होईना, पण सेवा आपली कुठंतरी जमा होते. अशी विशिष्ट ठिकाणी, काही ठिकाणी अधिष्ठान मिळत नाही सेवेला, पण माऊलींनी आपल्या सगळ्यांना एकाच्या कैवाडे उगवी बहुतांची कोडे. मंदिर त्यांनी स्वतःच्या जागेमध्ये बांधलं, पण सगळ्यांना हा सोहळा अनुभूतीला येतोय. महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाच्या विचारधारेला अनुसरून वडिलोपार्जित संप्रदायाची सेवा कुटुंबामध्ये वडिलांनी वेदांताचे क्लिष्ट क्लिष्ट सिद्धांत सोप्या सरळ भाषेमध्ये लोकांना पटवून देण्याचं काम त्या काळातल्या भावनिक रूढी परंपरा नाथ महाराजांनी शब्दबद्ध केल्या. भारूड नावाचं प्रकरण आलं. श्रद्धेय आमचे बाबा बलभीम बाबांनी भारुडाच्या कीर्तनाच्या माध्यमातून नाथ महाराजांचा, ज्ञानोबाराय तुकोबारायांचा वसा विचार शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा मानस घेतला. ते कार्य स्वीकारलं, चालत राहिले. आदिशक्ती मुक्ताबाईंच्या जगन्मातेच्या कृपेनं माऊली महाराजांसारखं रत्न त्यांच्या पोटी जन्माला आलं. आणि अनुवंशिकता आणि गुणवत्ता दोघी एका ठिकाणी येत नाही सहसा. अनुवंशिकतेत गुणवत्ता उतरली की समजावं परमार्थ फळाला आला. आणि तो फळाला आलेला परमार्थ आदरणीय माऊली महाराज पठाडे यांच्याकडे पाहून मला सांगता येतो, ते माझे मित्र आहे आणि मैत्रीमध्ये फार वर्णन मित्रासमोर करता येत नाही. प्रेम नये सांगता बोलता दाविता अनुभव चित्ता चित्त जाणे, त्यांच्याबद्दलचे माझे शब्द वर्णनाकरता शब्दाच्या अतीत असलेलं व्यक्तिमत्व गोष्ट आहे. त्याला एक कारण आहे, एक तर माझं त्यांच्यावर, त्यांचं माझ्यावर प्रेम आहे आणि मैत्रीमध्ये काही गोष्टी सांगता येत नाही. बाळ किती सुंदर दिसतंय आईला सांगता येत नाही महाराज. गोड लागे परी सांगताची नये, प्रेम आहे तिचं. ते काय कळतो त्या पोराला त्या बाळाचा शृंगार, त्याचं देखणेपण. सजवलं पोरग, तेलाने मॉलिश केली, स्नान घातलं, पावडर लावली, लाली लावली, काजळ लावली, तिलक केला, नजर लागू नये म्हणून काळा टीका लावला, पोरग खेळायला टाकलं. काय केलं त्याने? मुतोनिया हाते भूमी सारविती, पोटाशी पुस देखणं बाळ असू द्या, तो भूमीवर मुतूनच मोठा झालेला आहे. मुतोनिया हाते. तुमचं माझं काय हो, इथं कीर्तनात बसलेल्या प्रत्येकाने मलमूत्र पोटाला पुसलं, यात नवल काय? अरे या विश्वाचा मालक सुद्धा मुतोनिया हाते भूमी सारविती आणि पोटाशी पुसती दोघे जण बलराम कृष्ण. तरी आई त्या बाळाला पुन्हा उचलते, मॉलिश करते, स्नान घालते. शेजारी नेते आणि तिला विचारते, का ग इतकं तीन तीन वेळा त्याला सजवते, काय मिळतं तुला? ते म्हणे मिळत काही नाही, पण त्याला सजवल्यानंतरचा जो त्याला पण आनंद होतो तो सांगता येत नाही तुला, नाही तर सांगितलं असता, सांगता येत नाही मला, कारण प्रेम हे शब्दाच्या अतीत आहे. तसं आमचं नशीब आहे की आम्हाला अशी क्रांतिकारक मित्र मिळाली, अशी माणसं कायम मिळावी. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवर्त भूमंडळी भेटतो तया भूता. कायम भेटावी अशी माणसं. तसं हवं हवं वाटणारं व्यक्तिमत्व आहे, कायम भेटणं हवं असं वाटणारं व्यक्तिमत्व आहे. अहो, दुःखानं होरपळलेल्या व्यक्तीलाही माऊली महाराज पठाळेंची पाच मिनिट भेट झाली तर त्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारं गोड ज्ञानोबारायांच्या कुशीत पारमार्थिक साधनेच्या बलात जन्माला आलेलं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी स्वभावाने क्रांती केलेली आहे आणि ज्ञानोबारायांनी ती कृपा केली. त्यांनी एक मंदिर बांधून आगळा वेगळा सोहळा इथं आयोजित केला. मी पहिल्यांदा त्यांना धन्यवाद देईल, प्रणाम करेल. तुमच्या कार्याला सलाम आहे, आनंद आहे की तुम्ही इतक्या कमी कालावधीमध्ये एवढं सगळं हे उभं केलं. बाबांचा आशीर्वाद आहे, वडिलांचा आशीर्वाद असल्याशिवाय माणसं मोठी होत नाही. आम्हालाही आमच्या वडिलांनी उभं केलं कीर्तनाला पहिल्यांदा, त्यावेळेला आम्हालाही प्रवास करता आला. वीस रुपयाची डफडी ज्यावेळेला बाप पंढरपुरातून घेऊन येतो त्यावेळेला वीस रुपयाला काही किंमत नसते, पण बापानं द्वादशीचं पारणं सोडून पंढरपुरात घेतलेली वीस रुपयाची डफडी इतका सांभाळून घरी आणतो. त्याचं कोणतंही सामान पंढरपुरात राहिलं तरी त्याला काळजी वाटत नाही, पण लेकराकरता घेतलेली, याला मृदंगही म्हणत नाही ओ, डफडी म्हणतात त्याला, ते ढोलक म्हणतात ना, धड ढोलक आहे ना धड डफडी आहे. पण ती ढोलक ती डफडी ज्या वेळेला बाप घरी आणतो आणि त्या डफडीवर थिरकणारे फिरणारे चिमुकले बोटं ज्या वेळेला प्रयास करतात, सायास करतात, त्यावेळेला ती डफडी मृदंगाच्या रूपानं कधी हाताला स्पर्श करते आणि कधी ज्ञानोबाराय कृपा करून एक गोड मृदंग वादक तयार करतात, हे कळत सुद्धा नाही आपल्याला. पण कळत न कळत उपकार वीस रुपयाची डफडी आणणाऱ्या ढोलक आणणाऱ्या बापाचे असतात. त्यामुळं माऊलींवरती अनंत उपकार वडिलांचे त्यांना घडवण्याच्या पाठीमागं आहे. परिवाराला धन्यवाद देतो. उपस्थित सगळी महाराज मंडळी, काही नाव माझ्या इथं पाठही नाही, पण आपल्या सगळ्यांप्रती माझ्या अंतःकरणामध्ये जिव्हाळा आहे. <laughs> आणि एखाद्याचं चुकून नाव राहिलं तरी इथं जिव्हाळा आहे. आणि जिव्हाळाचं जिव्हाळ्याची नजर शेवटच्या घटकापर्यंत आहे, शेवटच्या माणसापर्यंत आहे. शेवटचाही माणूस चुकत नाही. अगदी कीर्तन सुरू झालेलं असताना सुद्धा मोजून काही एंट्र्या निवडून काढायच्या असल्या तरी जिव्हाळ्याच्या ताब्यातून त्या सुटत नाही. इतका जिव्हाळा बारीक आहे. काय इतकं जिव्हाळा बारीक असेल? जिव्हाळा बारीक असण्याचं कारण सगळ्यांप्रती जिव्हाळा आहे. विठ्ठल
विठ्ठल
बालाजी महाराज आहेत, शास्त्री आहेत, अनेक महाराज मंडळी आहेत. प्रदंग साथीला आपल्या परिसराचं वैभव बंधुराज ओम महाराज आहेत. गोड यांची कीर्तनाची चाल झाली असे आदरणीय प्रकाशजी महाराज कातकडे गुरुजी, राशीनला उत्सव चालू आहे, सोबत आले, चाल म्हटली. आदरणीय संगीत अलंकार सदानंद महाराज कडुळे. आता कार्यक्रमाला उपस्थित असलेलं विदर्भातलं एक रत्न आदरणीय बंधू हरिभक्त परायण, गोड स्वभावाचा आणि गळ्याचा माणूस गणेशजी महाराज जटाळे आहेत. परिसरातली सगळीच मंडळी, पालवे महाराज आहेत, गोड हार्मोनियम वादक आहे, संस्थेतली गुरुकुलातली सगळी विद्यार्थी आहेत. आपल्या सगळ्यांप्रती करुणा प्रेमभावना व्यक्त करतो. खेड, राजगुरुनगर, सातारा, वाठार स्टेशन जेवढ्यांचे मला फोन आले, काहींचे फोन घेता आले नाही, काहींचे लागले नाही, त्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो, प्रणाम करतो. आदरणीय आमचे माऊली वाठार स्टेशनहून आहेत, आदरणीय कमलेशदादा ढोरे, आदिनाथ भाऊ ढोरे, त्यांचे सगळे सहकारी खेड राजगुरुनगरहून आज उपस्थित आहे. आमचे दाजी आदरणीय संजय पाटील आदी करून अमोलदादांचे सगळे मित्र कार्यक्रमाला आहेत, त्या सगळ्यांप्रती करुणा व्यक्त करतो आणि सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग आहे. या अभंगाच्या द्वारा तुकोबाराय भक्ती क्षेत्रातली निवड तुमच्या माझ्या समोर मांडताय. तुझ विन कोणा शरण जाऊ नारायण, ऐसा न देखे मी कोणी दुजातीही त्रिभुवनी. तुकोबाराय म्हटले मी त्रिभुवनात फिरून आलो देवा, पण तुझ्यासारखं शरण येण्याचं ठिकाण मला कुठं पाहायला मिळत नाही. मी खूप शोधून आलो, खूप फिरत आलो. परमार्थामध्ये निवड खूप गरजेची आहे. एकदा निवड चुकली का माणसाची अधोगती होते. खरं तर निवड या प्रक्रियेला दृष्टी भेदाची लागते. कर्जतकर भेद असावा लागतो दृष्टीमध्ये, अभेदात निवड होत नाही. आता तुकोबारायांचं जीवन हे साम्य जीवन आहे. कोणाकडे पाहावं तरी तुकोबारायांचं जीवन हे कसं आहे? साम्य आहे. कोणाकडे सारख्या नजरेनं पाहावं, भेद नाही. आपल्या नजरेत भेद आहे. जिथं भेद जन्माला येतो तिथं निवड करता येते. मोठ्या भावाच्या हातात व्यवहार आहे घराचा, आणि मोठा भाऊ शेतातून घरी येतोय. घरी येत असताना ऊसाचा मळा, ऊस घरी घेऊन आला. भावाचा मुलगा आणि स्वतःचा मुलगा दोन्ही भावाकडे पळत आले आणि हातातला ऊस मोडला. पोर ऊस खायला आले होते, पण ऊस मांडीवर मोडल्यानंतर उजव्या बाजूला वाड्याकडचा ऊस आहे आणि डाव्या बाजूला बुळाकडचा ऊस आहे. बुळाकडच्या ऊसात जरा अधिक प्रमाण गोडव्याचं असतं, वाड्याकडचा शेंड्याकडचा ऊस कमी प्रमाणात गोड असतो.
पण जिकडं कमी प्रमाणात ऊस गोळ आहे तिकडं स्वतःचा मुलगा आहे, आणि जिकडं बुळातला ऊस आहे तिकडं भावाचा मुलगा आहे. अरे गोड ऊस तर स्वतःच्या लेकराला गेला पाहिजे, म्हणून त्या भावानं हाताला आळी दिली आणि ते लहान्या भावानं पाहिलं, ऊस खाल्ला. लहाना भाऊ म्हटला, दादा आपली वाटणी केली पाहिजे, आता आपण दोघ जण एका घरात राहू शकत नाही. अरे जिथं भावाचं दुसऱ्या नजरेनं आणि स्वतःच्या स्वतःच दुसऱ्या नजरेने पाहिलं जातं तिथं दृष्टी भेदाची आहे. हो, आपुलियाचा कळवळ.